कधीही पाहिली नसेल अशी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने एक सोपी ट्रिक वापरून इथे पालकची खमंग, खुसखुशीत आणि एकदम टेस्टी अशी वडी आज आपण बनवणार आहोत. खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी तेलामध्ये झटपट होणारी ही पालकची वडी खायला एकदम अशी खमंग टेस्टी लागते. चला तर मग वडी बनवायला घेऊया. पालक वडी बनवण्यासाठी इथं मी 2 कप इतका पालक नीट करून स्वच्छ धुवून आणि असा बारीक एकदम चिरून घेतलेला आहे. तर त्याच्या आधी आपण इथे एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं पालक वडी उकडण्यासाठी आणि मध्ये एक स्टँड किंवा असं कडं ठेवून घेऊया आणि बारीक गॅसवरती पाणी गरम करायला ठेवून देऊया. तर आपण जो बारीक चिरून घेतलेला पालक होता त्याच्यामध्ये मी 1 कप इतकं बेसन पीठ घालून घेते. या बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ, भाजणीचं पीठ, कोणतंही पीठ तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर खुसखुशीतपणा येण्यासाठी इथं मी 1-2 चमचे बारीक रवा वापरला आहे. रव्याच्या ऐवजी इथं तुम्ही तांदळाची पिठी पण वापरू शकता. पाव चमचा इतकी हळद घालून घेऊ. जितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार घालून घ्या. इथं मी 1 चमचा इतकी मिरची पावडर घालून घेतली. 1 चमचा जिरे घालून घेऊयात. पाव चमचा हिंग घालून घेऊया. हिंग घालण्याऐवजी तुम्ही इथे ओवा जरी वापरला एक पाव चमचा तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा इथे आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. त्यात साधंच आपलं कच्चं तेल असतं ते 1 चमचा घालून घेतलं आणि 1 चमचा इतकं लिंबू रस पण घालून घेऊया. लिंबूच्या रसमुळे छान अशा टेस्टी बनतात पालकच्या वड्या. आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून फक्त पाणी खूप कमी घालत हे मळायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. साधारणपणे अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ तयार झालं पाहिजे. आता याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे तो भिजवण्यासाठी एक 10 मिनिटं असंच झाकून ठेवून देऊया. आणि ज्या ताटात आपल्याला वडी बनवायची आहे त्याला तुम्ही तेल लावून घ्या किंवा माझ्याकडे असा बटर पेपर होता तर तो मी असा घालून घेतला. 10 मिनिटानंतर पीठ व्यवस्थित तयार झालं. खायचा बेकिंग सोडा घालून घेऊया. हा सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु सोडा घातल्यामुळे ही वडी आतून एकदम जाळीदार होते आणि खुसखुशीत आणि खमंग पण लागते. आणि हेच ताट आता आपण कढईमध्ये उकडायला ठेवून देऊया. जसं आपण ढोकळा उकडून घेतो अशा पद्धतीने हे ताट ह्याच्यात ठेवून घेतलं आणि एक 10 ते 12 मिनिटांसाठी आपण हे मीडियम गॅसवरती उकडून घेणार आहोत.
10 ते 12 मिनिटांनंतर चेक करून बघा, आतून जर पीठ हे ओलं लागलं तर एक परत 2 मिनिटं ठेवून द्या. याला थोडं थंड होऊ द्या. गरम गरम असताना हे लगेच आपल्याला काढून नाही घ्यायचं, नाहीतर ते तुटू शकतात. अशा पद्धतीने एक 10 मिनिटांनंतर थोडंसं थंड झाल्यानंतर या काट आहे ते आपण सैल करून घेतले आणि हे अशा पद्धतीने आपण दुसऱ्या ताटमध्ये अलगद काढून घेतले. पटकन निघतात हे. जर तुम्ही तेल लावून जरी काढलं तरी पण असे छान निघतात. आणि आपल्याला ज्या साईजमध्ये पालक वड्या हव्या आहेत त्या साईजमध्ये इथे तुम्ही कट करून घ्या. आणि जर तुम्हाला माझी ही पद्धत आणि पालकची ही वडी आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनेलला नक्की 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन मात्र अवश्य प्रेस करा, कारण खूप सारे असे साध्या सोप्या रेसिपीज मी इथं नेहमी शेअर करत असणार आहे, तर त्या तुम्हाला लगेचच त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. आतून पाहू शकता ही पालक वडी एकदम बेस्ट झाली. आता आपण खूप कमी तेलामध्ये ही शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ही डायरेक्ट तेलामध्ये डीप फ्राय करून घेतली तरी चालेल, परंतु ठीक आहे, शालो फ्राय करून पण इतकी खमंग आणि खुसखुशीत अशी ही पालक वडी लागते. तेल पण खूप कमी लागतं. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला एक साईडनी आणि एक 2 ते 3 मिनटं दुसऱ्या साईडनी भाजून वरून तीळ घालून ही मस्त अशी पालक वडी तयार झाली खायला.